ताई नमस्कार. काय कांद्याची लागवड चालू आहे?
हो हो.
किती एकर कांदा लागवड?
1 एकर.
कुठल्या जातीची कांदा लागवड आहे?
कुठली जात आपली हीच गावठी.
अच्छा, रोप घरचंच का?
हो, घरचंच.
किती किलोचं रोप होतं?
3 किलोचं.
ते ज्या महिला कामाला आहेत त्यांना रोज काय?
रोज त्यांचा 9 ते 5, 500 रुपये.
किती महिला आहेत?
15.
किती एकर कांदा लागवड करतात?
1 एकर.
सरकार काय अपेक्षा आहे सरकारकडून?
सरकारकडून कांद्याला चांगला भाव भेटला पाहिजे.
चांगला बाजारभाव भेटला पाहिजे.
हो हो.
तर यंदाच्या वर्षी कांद्याचे बाजारभाव पडले, निर्यात थांबलेली आहे, लागवड मोठ्या प्रमाणात होते,
हं, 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 हं,
शेतकरी मोठ्या प्रमाणात लागवड करतोय, चूक का बरोबर?
हं. नाही, ह्या वर्षी मला नाही वाटत एवढं जास्त प्रमाणात लागवड असेल.
प्रचंड लागवड आहे,
हा, नाही, पाण्याअभावी बहुतेक लोकांनी म्हणजे पहिल्यापेक्षा जास्त लागवड असेल, पण त्याच्यापेक्षा हम्म हम्म हम्म.
4-5 हेक्टर लागवड असेल, 5,000 एकरपेक्षा हेक्टरपेक्षा जास्त लागवड आहे.
हा हा.
शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन अमोल कोल्हे शेतकरी आक्रोश मोर्चा काढतायत.
हम्म हम्म
आजपासून त्यांनी शिवनेरी किल्ल्यापासून सुरुवात केलेली आहे.
हम्म हम्म.
त्यांच्या आक्रोश मोर्चाकडे कसं पाहता?
हो, त्यांचे काल मुलाखत होती टीव्हीला, पाहिली आम्ही ती मुलाखत. काय नाही, बरोबर आहे. आता ते बोलतात ते म्हणजे कसं शेतकऱ्यांना पण कांद्याला बाजारभाव भेटले पाहिजे. शेतकरी पण काहीतरी आशेने करतोच ना माल.
खासदार अमोल कोल्हे निवडून येऊन 5 वर्ष झाले, कोरोनाचा काळ वगळता ते लोकांमध्ये फारसे आले नाहीत अशी पण टीका होते.
हम्म हम्म. नाही, ते आता ते एवढं मला काय त्यांच्याबद्दल एवढं काही सांगता येणार नाही, पण ठीक आहे, म्हणजे काम वगैरे व्यवस्थित आहे त्यांचं. आता आमच्याच गावचे आहेत म्हटल्यावर.
तुमचं कुठलं गाव?
आमचं हेच नारायणगाव वाजगे.
नारायणगावचे.
हो, आम्ही प्रॉपर इथलेच आहेत.
काय आडनाव तुमचं?
आमचं वाजगे.
तुम्ही खासदार कोल्हेंच्या कामावर समाधानी?
हो हो हो.
लोकांमध्ये नाही आले तरी समाधानी?
<laughs> तर लोकांमध्ये असं नाही, मला काय त्याच्यातलं एवढं काय समजत नाही, पण जेवढं कानावर पडतं तेवढं सांगू शकते.
शेतकरी म्हणून तुम्हाला त्यांच्याकडून काय अपेक्षा?
शेतकरी म्हणून हीच अपेक्षा राहणार आमची, मालांना चांगला बाजारभाव भेटला पाहिजे.
खासदार कोल्हेंचे विरोधक असं म्हणतायत की लोकसभेची निवडणूक आता पुढ्यात आहे, केवळ निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ते आक्रोश मोर्चा काढतायत.
हा. हम्म हम्म. आता त्याच्याबद्दल मी काही सांगू नाही शकत, म्हणजे मला एवढं समजत नाही त्याच्यात.
खासदार कोल्हे यांचा मोर्चा खरोखर शेतकऱ्यांच्या बाजूने आहे का निवडून येण्यासाठी स्टंट आहे?
हा हा. नाही, मला असं वाटतं का बाजूनी असावं त्यांच्या, शेतकऱ्यांच्या.
शेतकऱ्यांच्या बाजूने मोर्चा असावा.
हो.
या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आमदार अतुल बेनके.
ते अद्याप तटस्थ आहेत, म्हणजे ना शरद पवार ना अजित पवार.
हम्म हम्म.
त्यांनी कोणासोबत जावं, शरद पवारांच्या का अजित पवारांच्या?
शरद पवारांच्या. कारण <laughs> तुम्ही आता मला हे विचारताय, मला ते राजकारणातलं एवढं काही समजत नाही, त्याच्यामुळे मी काही जास्त हा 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 नाही नाही, तसं काय नाही.
नाही, अतिशय मी तुमच्याशी प्लेन गप्पा मारतोय. मी असं म्हणालो का बेनकेंची बाजू घ्या, कोल्हेंवर टीका करा?
<laughs> नाही, बरोबर आहे.
प्लेन गप्पा मारतोय.
हम्म.
शरद पवारांच्या सोबत का जावं?
कारण त्यांना असं वाटतं कांद्याला बाजारभाव वगैरे भेटावा. त्यांचं काय म्हणतात, शेतकऱ्यांविषयी आहे त्यांना काहीतरी शरद साहेबांना, पवार साहेबांना.
साहेब आणि त्यांचे पुतणे अजित पवार कुटुंब एकत्र राहिलं नाही.
हम्म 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 हम्म. त्याच्याबद्दल नाही मी काही सांगू शकत.
आमदार अतुल बेनके जर अजित पवारांसोबत गेले तर आपल्या भागाचा विकास होऊ शकतो, निधी मिळू शकतो.
हा, होऊ शकतं तसं,
तुम्ही असं दोन्ही
होऊ शकतं. नाही ना, म्हणजे मला मी सांगू शकत नाही ना तसं काही, आपण त्याच्यातले नाहीच आहेत ना सांगायला, असं आहे ना.
राजकारणाची काय आवड नाही, शेती करायची.
नाही, अजिबात नाही. <laughs> टीव्ही हो, शेतीच, शेतीची आम्हाला 2 एकर आहे.
किती एकर शेती?
एका याच्यात गहू आहे, एका याच्यामध्ये आता कांदे लावतो.
शेती व्यवसाय परवडतो?
आता नाही परवडत, आता काय बाजार भाव भेटतील तसे मालांना.
लाईटची काय परिस्थिती?
आता काहीतरी शेतकरी आशेनेच काहीतरी माल करतात.
लाईटची काय परिस्थिती? लाईटची
लाईटची परिस्थिती ठीक आहे.
काय तक्रार नाही.
नाही, तक्रार वगैरे काय नाही लाईटची.
तुम्ही आशाताई बुचकेंना ओळखता?
हो, ओळखते म्हणजे नाव ऐकून आहे, हा.
नाव ऐकून आहे. माजी आमदार शरद सोनवणे,
हो, त्यांचं पण नाव ऐकून आहे.
आमदार अतुल बेनकेंचं पण नाव ऐकून आहे, तुम्ही त्यांना ओळखता.
हो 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 हो.
2024ला या तिघांपैकी आमदार म्हणून कोण योग्य वाटतो?
हम्म हम्म. आता जनतेला जे योग्य वाटेल तेच निवडून देतील आता जनता.
जनतेमध्ये तुम्ही पण आहात.
हो, आहे आम्ही. ठीक आहे, आता जे कामं चांगले करतील तेच निवडून येणार.
कोण चांगलं करतो, बेनके, सोनवणे का बुचके?
पहिले आता हे कसं सांगू मी? <laughs> तुम्ही एकतर हा
पण आपलं एक नाही नाही ते आपण चर्चा अतिशय साधी प्लेन करतोय.
हा हा.
तिघांपैकी उजवं कोण असू शकेल?
उजवं नाही सांगू शकत, कुणाचंच काय सांगू शकत नाही.
कोणाचंच काय नाही.
नाही.
नारायणगाव ग्रामपंचायत पुन्हा बाबू पाटीलच्या हातामध्ये आली,
हम्म हम्म.
काय त्याचं कारण काय असेल?
त्यांची कामं चांगली आहेत.
बाबू पाटीलांचं काम चांगलं.
हो.
भाजप सरकारबद्दल काय मत होतं माहीत नाही.
नाही तुम्हाला.
देशाचे पंतप्रधान कोणी माहिती आहे?
हो, नरेंद्र मोदी.
त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं काम पण चांगलं आहे.
देशाचे पंतप्रधान पुन्हा कोण हवं असं वाटतं?
हम्म. हम्म, तेच असावे असं वाटतं.
नरेंद्र मोदीच.
हो.
त्याचं कारण काय?
कारण म्हणजे आता भरपूर त्यांनी योजना वगैरे आणलेल्या आहेत महिलांसाठी, म्हणजे जनतेसाठी आणलेल्या आहेत योजना त्यांनी चांगल्या.